आज बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पवारसाहेब, थोपटे साहेब, नवले साहेब, कोण आहे ती सगळे लग्न ही महाराष्ट्राच्या मातीत उभी, शून्यातून उभे केलेले मोठे नेते आहेत. ती महाराष्ट्राची आन बान आणि शान आहेत. आणि जर अदृश्य शक्तीला वाटत असेल की ते इथे येऊन महाराष्ट्राला वाटोळं करतील, ते आम्ही करू देणार नाही. अहो, आमच्याकडे बघा परवा काय झाले. इंदापूरला हर्षवर्धन पाटील भारतीय जनता पक्षाचेच नेते आहेत, पण आमचे भाऊ आहेत. मी कधी विसरणार नाही भाऊंनी मला कधी मदत केली आहे ते. हर्षवर्धन पाटलांवर शिवीगाळ केली. मी प्रत्येकाला इथे सांगते, दमदाटी करायची नाही. हा बारामती लोकसभा मतदारसंघ आहे आणि मी तिथली खासदार आहे, मी इथली लोकप्रतिनिधी. आज नंतर कोणीही कुणालाही दमदाटी केली ना तर ढाल म्हणून पहिली सुप्रिया सुळेची त्यांची गाठ आहे, त्याच्यानंतर तुम्हाला. त्याच्यामुळे दमदाटीला बिलकुल घाबरू नका. मी परवा गमतीनी राऊत साहेबांना म्हणाले की राऊत साहेब, तुम्ही आता विधान भवनला जाऊ नका. ते म्हणले, का मी जाऊ नको? मी म्हटलं, अहो तिथे मारामारी होत आहे. ते म्हणले, ती नुसती मारामारी आहे, माझं डोकं कोण फोडत नाही, मी चार फोडून येईन, मला नाही कोणी घासत. खरंच आहे गोष्ट. याला मान दाद दिली पाहिजे आपण. अनिल देशमुख, नवाबभाई आणि राऊत साहेब तर समोरच आहेत. ते नाही ईडी पिढीला घाबरले. राऊत साहेब 3 महिने आत जाऊन आले तरी तो आपली कायमच आहे, नाही कुणाला घाबरत. हे तर पाहिजे, म्हणून ते स्वाभिमानी आहेत आणि म्हणून आवर्जून त्यांना आम्ही या छत्रपतींच्या पावन झालेल्या भूमीमध्ये बोलवलं. कारण का राऊत साहेब, तुम्हाला जे संग्रामदादा म्हणली ही गोष्ट खरी आहे, रोज 10 वाजता तुम्ही फटाक्याची माळ लावून देता, दिवसभर फटाके चालतात. राऊत साहेब एक शब्द काढत नाही, दिवस बाकीचे फडफड फडफड करत राहतात आणि मग दुसऱ्या दिवशी नवीन काहीतरी. त्यामुळे आज ही लढाई ही महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे.